महामार्गावरील ढेबेवाडीकडे जाणारा पर्यायी रस्ता बंद, वाहन चालकांना घ्यावा लागतोय लॉंग टर्न. मात्र दुचाकी स्वारांची व रिक्षावाल्यांची रॉंग साईडला पसंती. ढेबेवाडी फाटा ते कृष्णा हॉस्पिटल रॉंग साईडने जाणाऱ्यांची गर्दी वाढली. कराड येथे होत असलेल्या युनिक उड्डाणपुलाचे काम सध्या अंतिम टप्प्यात आले असून ढेबेवाडी फाट्यापासून सुरू झालेला तसेच नांदलापूरकडून आलेला उड्डाणपूल जोडण्याच्या कामाला नुकताच प्रारंभ झाला आहे. यामुळे ढेबेवाडी फाट्यावरून महामार्गावर ढेबेवाडीकडे जाण्यासाठी बनवलेला पर्यायी रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे ढेबेवाडीकडून येणाऱ्या व मलकापूर अथवा कृष्णा हॉस्पिटलकडे जाणाऱ्या वाहन चालकांना पिलर क्रमांक चौऱ्याहत्तर खालून लॉंग यू टर्न घेऊन पुन्हा कृष्णा हॉस्पिटलकडे यावे लागत आहे. मात्र काही दुचाकी व रिक्षावाल्यांनी लॉंग टर्नकडे न जाता चक्क रॉंग साईडने कृष्णा हॉस्पिटलकडे जाण्याचा पर्याय निवडला आहे. परिणामी रॉंग साईडने जाणाऱ्या दुचाकी व रिक्षांची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली असून अपघाताच्या शक्यता वाढल्या आहेत. या रॉंग साईडने जाणाऱ्यांमुळे कृष्णा हॉस्पिटल ते ढेबेवाडी फाटा दरम्यान मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होताना दिसत आहे. या ठिकाणी मार्शल अथवा महामार्ग कर्मचारी नसल्याने रॉंग साईडने येणाऱ्यांची चांगलीच फावली आहे. मात्र यामुळे रॉंग साईडने येणाऱ्यांची गर्दी वाढल्याने अपघाताच्या शक्यता वाढल्या आहेत. याकडे पोलीस प्रशासन तसेच महामार्ग कर्मचाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.